चला तर मंडळी, आज आपण आहे ना मेथीच्या तिखट पुऱ्या बनवूया एकदम सोप्या पद्धतीने. तर त्याच्यासाठी मी इथं मिरच्या घेतल्यात एवढ्या, कारण आम्हाला जास्त तिखट लागतं म्हणून मी जास्त घेतल्यात. तुम्हाला कमी लागत असलं तर तुम्ही कमी पण घेऊ शकता. आणि इथं ही कोथिंबीरीच्या काड्या मी अशा कापून घेतल्यात, धुवून घेतल्यात. आता ह्या पण त्याच्यात टाकू आपण, कारण काड्यामध्ये खूप रस असतो म्हणून मी त्या काड्याच घेतल्यात. आणि ते लसूण जरा जास्त घेतलाय मी, लसणाने जरा चव जास्त लागते. आणि हे चवीनुसार मीठ घेतलंय. आणि ह्या ओवा घेतलाय, जास्त जरी खाल्ल्या ना तरी पोटात दुखत नाही. आणि ही जिरी घेतली. आता हे आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊ. आता इथं मी एक मेथीची गड्डी धुवून घेतली, निसून धुवून घेतली. आता हे आपण बारीक कापून घेऊ. आता मी मेथी कापून घेतली. आता याच्यामध्ये ही कोथिंबीर कापलेली ही पण टाकू याच्यामध्ये. आता इथं मी एक बाऊल गव्हाचं पीठ घेतलंय. आता हे पीठ आपण चाळून घेऊ. हे पीठ चाळून घेऊ आपण. आणि एक बाऊल ज्वारीचं पीठ घेतलंय. आता गव्हाचं पीठ चाळून घेतलंय, आता हे ज्वारीचं पीठ चाळून घेऊ आपण. आता आपलं पीठ चाळून झालंय. आता हे वाटण याच्यात टाकून घेऊ आपण. एक चमचा हळद घालू याच्यात अजून. आता हे पीठ मळून घेऊ आपण पाणी ओतून. आता आपलं पीठ मळून झालंय. असं एवढं घट्ट मळायचं, लाटीत आलं पाहिजे आपल्याला, असं घट्ट मळायचं. आणि कढई तापायला ठेवली. आता याच्यात आपण तेल ओतून घेऊ. आता याच्यात आपण अर्धा किलो तेल ओतू. आता ह्या तेलाला आपण चांगलं तापून देऊ. आता आपल्याला ह्या लाटायच्या नाही तर मी हे डीमार्टच्या पिशवीची एक कागद घेतलाय, त्याला असं तेल लावायचं खालच्या कागदाला. आणि हा वरचा आहे याला पण असं तेल लावून घ्यायचं. आणि असा एक गोळा करून घ्यायचा, एवढ्या आकाराचा गोळा करून घ्यायचा. आणि हे याच्यावर ठेवायचा, ह्याच्यावर ठेवायचा आणि हा कागद असा वरून ठेवायचा आणि असं प्रेस करायचं फक्त. हो का, असं प्रेस करायचं फक्त, आपण मग त्या होऊन जाते ती. हे बघा, छान झाली अशी आणि ही निघते पण पटकन. हे बघा, आता आपलं तेल चांगलं गरम झालंय. आता ही पुरी आपण याच्यात सोडू. हा का आपल्या मेथीच्या तिखट पुऱ्या तयार आहेत. आता व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.